सगळ्या प्रकारचे धान्य आणि डाळी वापरून एकदाच असं पीठ मी बनवून ठेवते, म्हणजे नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी अनेक पौष्टिक पदार्थ अगदी पटकन बनवता येतात. हे पीठ बनवण्यासाठी या वाटीनेच मी सगळी मापं घेणार आहे, तर तुम्ही एखाद्या पेल्याने किंवा भांड्याने घेतली तरी चालेल. तर आपल्या घरातील जी वरणाची किंवा आमटीची वाटी असते तीच मी घेतली आहे. तर या वाटीने आता दोन वाटी ज्वारी घेतली आहे, एक वाटी बाजरी, तर बाजरीच्या ऐवजी तुम्हाला एक वाटी नाचणीसुद्धा वापरता येईल, एक वाटी गहू, एक वाटी तांदूळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही हरभरेसुद्धा एक वाटी वापरू शकता. अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी पोहे, दोन टेबलस्पून साबुदाणा, दोन टेबलस्पून जवस, दोन टेबलस्पून धणे आणि एक टेबलस्पून जिरे घेतलेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचे. इथे मी आता एक जाड बुडाची कढई घेतली आहे, यामध्ये ही दोन वाटी ज्वारी घालूया आणि या ज्वारीला आता मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचंय. तर चमच्याने सतत हलवत भाजून घेऊया. तर अशी ज्वारी पण आपल्याकडून फारशी खाल्ली जात नाही, पण ह्याचं पीठ बनवून ठेवलं आणि यापासून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. साधारण एक चार ते पाच मिनिटात आता ही ज्वारी भाजून झाली आहे. याचा रंग पण बदललेला आहे. तर एवढीच आपल्याला भाजायची आहे, फार तांबूस करायची नाही. तर आता काढून घेऊया. त्याच कढईमध्ये ही बाजरी घालायची आहे आणि याला पण मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. तर साधारण एक दोन ते तीन मिनिटात ही बाजरी पण भाजून झालेली आहे, रंग पण बदललेला आहे, तर काढून घ्यायची आहे. आता एक वाटी गहू घालूया आणि या गव्हाला पण छान चमच्याने सतत हलवत भाजून घ्यायचंय. तर आता तुम्ही पाहू शकता थोडेसे हे तांबूस झाले आहेत, तर काढून घ्यायचेत. आता तांदूळ पण याप्रमाणेच भाजून घेऊया. तर साधारण एक तीन ते चार मिनिटात तुम्ही पाहू शकता हे तांदूळ थोडेसे फुलून आलेत आणि हलकासा रंग पण बदलला आहे, तर काढून घ्यायचेत. हरभऱ्याची डाळ पण या कढईमध्ये घालूया. तर हरभऱ्याची डाळ भाजायला थोडासा वेळ लागतो, इतर धान्य अगदी पटापट भाजली जातात पण याला थोडासा वेळ लागतो. तर आता ही पण भाजून झालेली आहे, काढून घ्यायची. उडदाची डाळ घालूया.
तर या पिठामध्ये आपण सगळी धान्य घालतो आणि शिवाय डाळी पण घातलेल्या आहेत, त्यामुळे प्रोटीन्सही भरपूर असतात आणि यापासून तुम्ही अनेक पदार्थ बनवू शकता. आता ही डाळ झालेली आहे तर काढून घ्यायची आहे आणि मुगाची डाळ पण याचप्रमाणे भाजून घेऊया. तर मुगाची डाळ अगदी हलकी असते, त्यामुळे पटकन भाजल्या जाते. तर साधारण एक दोन मिनिटातच ही भाजून झालेली आहे. पोहे पण आपल्याला थोडेसे कुरकुरीत करून घ्यायचेत. तर आता हे पण झाले की काढून घ्यायचेत आणि यामध्येच हा साबुदाणा घालूया. साबुदाणा पण आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजला गेला की छान असा फुलून येतो. तर इथे हा साबुदाणा पण आता झालेला आहे. जवस घालून याला पण मंद गॅसवर भाजून घेऊया. तर जवस भाजायला फारसा वेळ लागत नाही, कारण आपली कढई पण गरम झालेली आहे. तर अगदी एक ते दोन मिनिटातच हा तडतड उडायला सुरुवात झाली आहे. तर लगेच काढून घ्यायचा आहे. आता धणे घालूया आणि धणे थोडेसे भाजून झाले की यामध्येच आपल्याला हे जिरे घालायचेत आणि एकत्रित दोन्ही भाजायचे. छान असा खमंग सुगंध यायला सुरुवात झाली आहे. तर आपले धणे आणि जिरे सुद्धा इथे भाजून झालेले आहेत, काढून घ्यायचेत. तर हे सगळे जिन्नस आता आपण ताटात काढून घेऊया. ज्वारी, तांदूळ, बाजरी, गहू, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, पोहे, साबुदाणा, जवस, धणे आणि जिरे मी आता इथे ताटात काढून घेतलेत. आणि हे सगळे जिन्नस थंड झाले की मग गिरणीतून आपल्याला पीठ दळून आणायचंय. तर पीठ दळताना थोडंसं रवाळ ठेवायचं. आपण घेतलेल्या साहित्यातून जवळपास एक किलो भाजणीचं पीठ तयार झालंय. या पिठापासून तुम्ही थालीपीठ, धपाटे, डोसे, धिरडे, उपमा, वडे असे अनेक पदार्थ बनवू शकता किंवा कुठल्याही भाजीला लावण्यासाठी सुद्धा हे पीठ वापरू शकता. एखाद्या एअरटाईट बरणीत हे भरून ठेवलं तर तीन ते चार महिने आरामात टिकतं. आज आपण या पिठापासून थालीपीठ बनवतोय. तर त्यासाठी मी एक कप हे भाजणीचं पीठ घेतलंय. अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालूया. अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालूया. थोडासा वाटीभर पालक पण मी बारीक चिरून घेतलाय. तुमच्याकडे कुठलीही भाजी असेल, मेथी, पत्ताकोबी किंवा गाजर, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता.
कोथिंबीर घातली आहे, तर भरपूर कोथिंबीर घालायची आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. बारीक कट केल्या म्हणजे ह्याचा तिखटपणा, खमंगपणा छान उतरतो. एक चमचा तेल घातलंय म्हणजे थालीपीठं छान खुसखुशीत होतात. हे सगळं हाताने आता मिक्स करून घेऊया. तर असं गरमागरम थालीपीठ तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी अगदी पटकन बनवू शकता. खायला खूप खुसखुशीत लागतात आणि अगदी चटणी केली नाही तरी दह्यासोबत, लोणच्यासोबत खायलाही मस्त लागतात. हे सगळं मी आता मिक्स करून घेतलंय. तर पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तुम्ही अगदी ताकामध्ये सुद्धा हे पीठ भिजवून घेऊ शकता. सध्या उन्हाळा आहे तर थोडीशी आंबट चव छान लागते. तर आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. जसं लागेल तसं पाणी घालूया. तर पीठ मी आता इथे भिजवून घेतलंय. यासाठी मला जवळपास अर्धा कपाला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. याचे आता गोळे करून घ्यायचेत. तर मी थोडेसे छोटेच थालीपीठं बनवतीये. एक कप भाजणीच्या पिठामध्ये साधारण तीन थालीपीठं तयार होतात. इथे मी आता एक रुमाल ओला करून घेतलाय आणि तो पोळपाटावर घातलाय. यावर हा गोळा ठेवायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय आणि आता थापून घेऊया. आणि पीठ आपल्याला भिजवताना थोडंसं सैलच भिजवायचंय, म्हणजे अगदी पटापट ही थापली जातात आणि खायलाही अशी थालीपीठं छान लागतात. मध्ये असं छिद्र करून घ्यायचंय म्हणजे खरपूस भाजली जातात. तवा पण छान गरम झालेला आहे, तर यावर तेल घालून सगळीकडे पसरून घ्यायचंय. आता अलगद हे थालीपीठ तव्यावर घालायचंय आणि कपडा ओढून घ्यायचाय. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची आणि यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हे थालीपीठं वरून पण शिजतात, अजिबात कच्ची राहत नाहीत. आता साधारण एक तीन ते चार मिनिट झाली आहेत, तर झाकण काढायचंय आणि तुमच्या गरजेप्रमाणे याला तेल लावायचं आहे. तर मी वरून थोडंसं तेल लावलंय. आता पलटून घेऊया. तर एकदम मस्त असं छान खरपूस भाजल्या गेलंय. दोन्ही बाजूने छान भाजून झालं की मग काढून घ्यायचंय. तर अशाच पद्धतीने मी आणखी एक थापून घेतलं होतं, ते पण भाजून घेऊया. तर एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवर हे थालीपीठ भाजून घ्यायचंय. तर अशी गरमागरम थालीपीठं दह्यासोबत, लोणच्यासोबत, चटणीसोबत आणि लोण्यासोबत खायला तर अगदी अप्रतिम अशी लागतात. तर असं पीठ जरूर बनवून ठेवा आणि यापासून तुम्ही फक्त थालीपीठच नाही तर धपाटे, वडे किंवा मी आधी सांगितल्याप्रमाणे इतर अनेक पदार्थासाठी हे पीठ वापरू शकता. तर जरूर असं पीठ बनवून ठेवा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.